नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bapu Gaikwad. शिक्षक भरती संदर्भात मागील आयोगाची नोटीस म्हणजेच निवडणूक आयोगाची नोटीस होती की ज्या राज्यातील मतदान प्रक्रिया कंप्लीट झाली असेल त्या राज्यामध्ये शिक्षकांना नियुक्ती द्यायला काही हरकत नाही. त्या अनुषंगाने या नोटीसच्या आधारेच बुलेटिनवरती म्हणजेच आपल्या पवित्र पोर्टलवरती बुलेटिनमध्ये एक न्यूज आलेली आहे आणि त्या न्यूजच्या आधारे असं या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे उमेदवारांना शिक्षक म्हणून नियुक्ती मिळाली नसेल तर अशा उमेदवारांना नियुक्ती मिळण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. दुसरा मुद्दा, त्याच्यानंतर जे मुलाखतीसह जे एक्झाम बाकी आहे त्याची सुद्धा प्रोसेस चालू झाली. थोडक्यात आपण बघूया की यामध्ये या बुलेटिनच्या नोटीसमध्ये, बुलेटिनच्या न्यूजमध्ये काय सांगितलंय. बघा, निवड झालेल्या शिक्षणा उमेदवारांना नियुक्ती मिळणार आहे का, प्रोसेस चालू झाली आहे. समांतर फेरीबाबत त्यांनी सांगितलं ती पण आम्ही घेणार आहोत आणि मुलाखतीचा पुढील प्रोसेस पण आता चालू झाली, पण चालू झाली त्यासाठीचे जे नामांकन किंवा जी पद्धत आहे, प्रोसेस आहे, ती बनवण्याची प्रोसेस चालू झाली आहे. बघा, बुलेटिनला सांगितलं आहे शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक 20/5/2024 आहे. त्यामध्ये सांगितलं आहे की 25 फेब्रुवारी 2024 ला जी शिफारस यादी विद्यार्थ्यांची लावली होती त्यांच्या नियुक्ती संदर्भामध्ये आवश्यक ती कारवाई सुरू झालेली आहे. आणि आज अखेरपर्यंत म्हणजे 20 तारखेपर्यंत बघितलं तर 4474 अभियोग्यता धारकांना नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे. 4474 पैकी मी ते आकडा लिहितो, 4474 अभियोग्यता धारकांपैकी आतापर्यंत 4093, किती 4093 उमेदवार रुजू पण झालेले आहेत. परत बाकीचे रुजू अजून झालेले नाहीये. राज्यातील शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया 20 मेला म्हणजे पाचवा टप्पा कंप्लीट झाला आहे होत असून त्या दिनांकानंतर उर्वरित शिक्षक पदभरतीबाबत कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. म्हणजे कारवाई आता चालू झालेली आहे, प्रोसेस चालू झालेली आहे. पदभरती संबंधी प्रचलित कार्यपद्धतीनुसार आवश्यक असलेल्या मुद्द्यांवर प्रशासकीय कारवाई सुरू आहे. त्यामध्ये जो मुद्दा महत्वाचा आहे, विना मुलाखत पदभरती प्रक्रिया ज्या पद्धतीने त्यांनी राबवली त्याच पद्धतीने 6 जुलै 2023 चा जो GR आहे त्यानुसार मुलाखतीसह पदभरती देखील गुणवत्तापूर्व पद्धतीने राबवण्याच्या दृष्टीने यावेळी विशेष दक्षता घेतली जाणार आहे. या प्रकारातील पदभरतीसाठी मुलाखत व अध्यापन कौशल्य, इथे तुमची मुलाखत पण होणार आहे आणि डेमो पण होणार आहे. बघा, मुलाखत होणार आहे, दुसरा डेमो म्हणजे तुम्हाला एक डेमो पण द्यायचा आहे. याला तुम्हाला किती मार्क आहे, दोघे मिळून 50-30 मार्कासाठी असतं. बघा, 30 गुणांसाठी आवश्यक असलेली मानक कार्यपद्धती म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार करण्यात येत आहे. तयार झाली का नाही, तयार करण्यात येत आहे म्हणजे प्रोसेसमध्ये आहे. काही दिवसात ती झाली कंप्लीट की लगेच तुम्हाला मुलाखतीची नोटीस किंवा मुलाखतीची ऍड दिली जाईल आणि त्यानुसार तुम्हाला तयारीत राहायचंय. आता लक्षात घ्या, मागील काही डेटानुसार, माहितीनुसार असं लक्ष समोर येतं की मुलाखत 15 मार्काला आणि डेमो 15 मार्काला. चान्सेस आहेत, अजून असं त्यांनी दिलेलं नाही याच्यामध्ये, पण 30 मार्कांची, दोघं मिळून 30 मार्कांची तुमची ही मुलाखत होणार आहे. त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. या 30 मार्कांवरती डिपेंड असणारं सिलेक्शन लक्षात घ्या. म्हणजे तुमच्या आत्ताच्या अभियोग्यता धारकानुसार तुम्हाला जे मार्क मिळालेले आहेत त्यानुसार तुमचं मुलाखतीला सिलेक्शन होणार आहे आणि मुलाखतीला तुम्हाला 30 पैकी किती मार्क पडतात त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. समांतर फेरी न्यायिक प्रकरण, आता समांतर फेरी तुम्हाला माहिती राहिलेली आहे. न्यायालयामध्ये काही प्रकरण चालू आहे, तत्सम बाबी संदर्भात शासन स्तरावरून काही बाबींवर कारवाई पूर्ण करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या संदर्भात बुलेटिनच्या माध्यमातून योग्य वेळी सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. सो बाकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, कुणी काही सांगत असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. बुलेटिनच्या माध्यमातून वेळोवेळी तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. सो नियुक्ती पण तुम्हाला मिळणार आहे. मुलाखतीसह सुद्धा तुमचे पुढची प्रोसेस किंवा ऍड येण्याची प्रोसेस चालू झाली आहे. मुलाखतीचे मानांकन काय असतील, मानक काय असतील ते पण स्टँडर्ड बनवण्याचं काम चालू आहे. सो तयारीत राहा, ऑल the best. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका, त्याचे उत्तर म्हणून पुढचा व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.